नमस्कार, मी मनाली. आपण पाहताय News eighteen Lokmat. सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि अकराच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मुंबईमध्ये आज ठिकठिकाणी सी ए ए आणि एन आर सीच्या समर्थनार्थ मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. तर घाटकोपरमध्ये सुद्धा सिटीझन जनसंसदच्या वतीनं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं असून कांदिवली इथे देखील स्वराज ट्रस्टच्या वतीनं समर्थन मोर्चा निघालेला आहे. ठाण्यात मात्र सी ए ए आणि एन आर सीच्या विरोधात लोक रस्त्यावर उतरणार आहेत आणि त्यामुळे आजचा रविवार हा याच मुद्द्यांवर गाजणार असल्याचं दिसून येतंय.
अखिल घाटकोपर सिटीजन जनसंसदच्या वतीनं आज एनआरसीच्या समर्थनार्थ मोर्चाचं आयोजन केलं गेलंय. मोर्चामध्ये या ठिकाणचे स्थानिक खासदार असो, स्थानिक आमदार असो, दोघंही सहभागी झालेले आहेत. मनोजजी, आपण जर बघितलं तर गेल्या काळात एनआरसी आणि सीएच्या विरोधात मोर्चे झाले, मोठी हिंसा झाली. आज तुम्ही समर्थनार्थ रस्त्यावर उतरत आहात.
मला वाटतं की ह्या देशामध्ये ह्या कायद्याचं समर्थन बहुतांश मोठा समाज करतोय आणि आजचा हा मोर्चा या बिलाच्या समर्थनात ज्या पद्धतीने लोकांच्या मनामध्ये भावना आहेत हे व्यक्त करण्यासाठी हा मोर्चा आहे. आणि मला वाटतंय की जे जाळपोळ करतायत, जे देशाचं संपत्तीचं नुकसान करतायत, ते या देशाचे नागरिकच होऊ शकत नाहीत. त्याच्यावरती अशा पद्धतीनं त्यांना भ्रम करून त्यांच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम कुठले राजकीय पक्ष करत असतील तर त्यांना हा मोर्चा इशारा आहे.
आपण जर बघितलं तर गेल्या काळात जे काही जाळपोळीसारख्या घटना घडल्या, हिंसा झाली, हे असं दिसून येत आहे ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे ज्या राज्यांमध्ये, त्या ठिकाणी या घटना जास्त प्रमाणात घडल्या. यावर काय आपलं स्पष्टीकरण आहे?
काँग्रेस आणि इतर राजकीय पक्ष ज्यांच्या पायाखाली आज वाळू सरकलेली आहे ते हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये द्वेष निर्माण करतायत, पण समाजकंटकांना अशा पद्धतीने प्रोत्साहित करून राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान करणं हे या देशाची गद्दारी करणं समान.
या ठिकाणचे आमदार चिराग शाह आहे. चिराग भाई, आपण जर या ठिकाणी बघितलं तर मोठा विरोध होताना दिसलाय. कितपत तुम्हाला असं वाटतं गरजेचं आहे सीए आणि एनआरसी आपल्या देशासाठी?
देश के नागरिक जनरली गुमराह किए जाते हैं विपक्ष के कारण, और ये एक बहुत दुख की घटना है कि मोदी जी जब इतना अच्छा कायदा लेके आए अपने देश के भले के लिए, और तभी कुछ लोग अपने वोट बैंक को संवारने के लिए भोली भाली जनता को जो गुमराह कर रहे हैं वो सही नहीं है. उनके विरोध में हम लोग ने आज रैली निकाली है.
तर आपण बघतोय लोकांचं जे आहे, लोकांना या ठिकाणी गुमराह केलं जात आहे अशा प्रकारचं म्हणणं या ठिकाणचे आमदार चिराग शाह यांचं आहे. आणि याचसाठी लोकांना जे आहे भडकवलं जाऊ नये आणि लोकांमध्ये याबाबत जनजागृती व्हावी यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह अक्षय कुडकेलवार, News eighteen Lokmat, Mumbai.
आणि आपण थेट आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडे जाणार आहोत. अक्षय, आता सध्या कोणत्या भागामध्ये तू आहे? कारण आज मुंबईतल्या विविध ठिकाणी एकतर नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या समर्थनार्थ मोर्चा आहे, तर काही भागांमध्ये विरोधात देखील मोर्चा काढण्यात आलेला आहे.
मनाली, सध्या मी घाटकोपर परिसरात आहेत. घाटकोपर परिसरातील घाटकोपर पूर्व एल बी एस मार्ग पासनं तर घाट घाटकोपर पश्चिम एल बी एस मार्ग पासनं तर घाटकोपर पूर्वपर्यंत हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता. अखिल घाटकोपर सिटीजन जनमंचच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा समर्थनार्थ मोर्चा काढण्यात आला आहे आणि या मोर्चाचं नेतृत्व या ठिकाणचे स्थानिक खासदार मनोज कोटक यासोबतच या ठिकाणचे स्थानिक आमदार पराग शहा यासोबत भारतीय जनता पार्टीचे नेते प्रवीण छेडा यांच्याकडनं करण्यात आला. आणि आपण बघतोय शेकडो लोक या जे सी ए आणि एन आर सी हे जे बिल आहे याच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांच्याकडनं समर्थन केलं जात आहे. आता सध्या आपण घाटकोपरच्या घाटकोपर स्मशानभूमी परिसरात आहोत आणि या ठिकाणी आता या मोर्चाची सांगता होणार आहे. साधारण तीन ते चार किलोमीटर हा मोर्चा होता आणि यानंतर आता या मोर्चाची या ठिकाणी सांगता केली जाते. या सगळ्या प्रकार या मोर्चा दरम्यान आपण या ठिकाणचे खासदार, आमदार या दोघांशी बोलण्याचा प्रयत्न केला. दोघंही जण भारतीय जनता पार्टीकडनं निवडून आले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार नागरिकांची दिशाभूल केली जाते आणि या नागरिकांची दिशाभूल करून त्यांची माती भडकवली जात आहे. एन आर सी आणि यासोबतच सी ए या दोन बिल बाबत आणि याचमुळं देशात जाळपोळीसारख्या घटना होत असल्याचं या ठिकाणी दिसून येते. आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, आप मुझे बताइए, एन आर सी और सी ए के बारे में आपकी क्या भूमिका है?
बोल आइडिया। एन आर सी तो अच्छा ही है ना.
मोदी साहब जो कर रहे हैं बरोबर कर रहे हैं बात.
ये एन आर सी और ये, ये देश के लिए बहुत अच्छा है. और जो बाहर से जो बांग्लादेश से जो आते हैं और हमारे जो इंडिया इंडिया को खराब करते हैं, वो नहीं आवे, वो रुक जावे, बस वही अपना ध्येय है. और यहाँ के मुसलमानों को कोई प्रॉब्लम नहीं है.
लेकिन फिर भी फिर विरोध क्यों किया जा रहा है? बीते कुछ दिनों से हम देख रहे हैं तो विरोध हो रहा है.
नहीं, ये सब विरोध पक्ष विरोध पक्ष विरोध पक्ष वाले सब भड़का रहे हैं.
विरोध तो भड़काया जा रहा है ना, विरोध पक्ष वाले भड़का रहे हैं ना, कोई कानून के हिसाब से नहीं चल रहा है, भड़काने के हिसाब से चल रहे हैं ना, आग लगा रहे हैं ना.
राजनीति हो रही है.
हाँ, राजनीति है सारी, ऐसा थोड़ी चलता है.
हम तो कहते हैं हिंदुस्तान में हिंदुओं के आने के लिए रोकना नहीं चाहिए और हिंदुओं को समझना चाहिए. उसके लिए सिर्फ हिंदुस्तान है, दूसरा देश नहीं है. दूसरे के लिए दूसरा देश है, तो हिंदू के लिए सिर्फ हिंदुस्तान है. तो अपने हिंदुस्तान को आने देना चाहिए और दूसरे को रोकना चाहिए. और ये सही है, सी ए डी और ये सब सही है,
घुसपैठियों को रोकना चाहिए.
क्योंकि हिंदुओं के लिए सिर्फ एक ही देश
तर आपण आपण
एक बात समझ में नहीं आ रही, ये लोग इतना तूफान कर रहे हैं तो अपोजिट पार्टी वाला क्यों ये लोग नहीं बोल रहे हैं कि ये लोग इतना नुकसान क्यों कर रहे हैं? विरोध करने का सबको हक है, क्यों हर पार्टी किसी का भी विरोध नहीं कर रहे कि ये लोग नुकसान कर रहे हैं? हर पार्टी वाले सपोर्ट कर रहे हैं नुकसान करने वाले को, उसका मतलब यही हो गया ना कि ये लोग नुकसानी के साथ है.
तर आपण बघतोय या ठिकाणी जे नुकसान केलं जात आहे त्याच्यावर सुद्धा राग व्यक्त केला जात आहे, कारण जाळपोळीसारख्या घटना या संपूर्ण ज्यावेळी याच्या विरोधात एन आर सी आणि सी एच्या विरोधात मोर्चे निघाले त्यावेळी करण्यात आले.